नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता सायली गोड बातमी अर्जुनला सांगते. तर मित्रांनो, सायली अर्जुनला म्हणते की लवकरच तुम्ही बाबा होणार आहात. तर आता अर्जुनला खूप आनंद होतो आणि तो सांगत असतो की आपल्या घरात एक नक्की छोटी सायली येणार. त्यावर सायली म्हणते की नाही, मला तर छोटे अर्जुन सर हवे आहेत. दोघं खूप आनंदात असतात. तर दुसरीकडे आता प्रिया जेलमधून सुटलेली असते. प्रिया खूप आनंदी असते आणि ती अश्विनला म्हणत असते की आता तर कोर्टानेच मला निर्दोषपणे मुक्त केलंय, त्यामुळे आपलं कुटुंब मला स्वीकारेलच ना. आणि तसंही मला माहिती आहे आईचं किती प्रेम आहे माझ्यावर, ते माझ्यावर जास्त वेळ रागवू शकत नाही. तर अश्विन स्पष्टपणे तिला सांगतो की घरातलं कोणीही तुला स्वीकारणार नाहीये. तर आता ती म्हणते की अरे आता कोर्टाने सुद्धा सांगितले की मी काहीच केलं नाहीये. तर अश्विन म्हणतो की ते सायली आणि दादाने त्यांच्या डोक्यात खूप काही भरवले, त्याचमुळे आता त्या लोकांसोबत आपण राहणार नाहीये, आपण आपलं वेगळं राहायचं. तर प्रिया मनातल्या मनात म्हणते की अरे प्रॉपर्टीसाठी हे सगळं केलंस तू, माझा सगळा प्लॅन फेल करशील, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. तर प्रियाने तर प्रॉपर्टीसाठी लग्न केलेलं असतं आणि जर आपला अश्विन जो आहे तो जर घर सोडून गेला तर प्रियाचं जो प्लॅन असतो तो सगळा विस्कटून जाईल. त्यामुळे मित्रांनो, आता प्रिया काही करून आता त्याला त्या घरात घेऊन जाईल.